नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Jitendra Awhad यांनी मनुस्मृती फाडायचं ठरवलं, जाळायचं ठरवलं आणि प्रत्यक्षामध्ये मनुस्मृती नावाचा ग्रंथ त्यांनी जाळला नाही. मनुस्मृतीचं एक पोस्टर आहे, त्याच्यावरती बाबासाहेबांचं पण चित्र आहे आणि तेच त्यांनी जाळलं. आता पहिला आक्षेप असा की जर तुम्हाला मनुस्मृतीवरती आक्षेप घ्यायचा आहे, टीका करायची, तर मनुस्मृती काय ते तर पहा. प्रत्यक्ष तेवढे कष्ट घ्या, मनुस्मृती कुठं आहे ते शोधून काढा, ते पुस्तक घ्या, ते पुस्तक समोर ठेवून तुम्हाला जाळायचं असेल तर जाळा. त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्हाला मनुस्मृतीच माहीत आहे का? सध्या ज्याला आपण मनुस्मृती म्हणून जो ग्रंथ म्हणतो त्याची जी संस्कृत संहिता हातात आलेली आहे ती साधारणतः 1813 मधली संस्कृत संहिता ग्रंथरूपामध्ये समोर आली. मराठी त्याचं भाषांतर व्हायला काहीतरी 1877 मध्ये त्याचं भाषांतर झालेलं आहे मराठीमध्ये. म्हणजे आज जे काही बहुतांश मराठी वाचक आहेत त्यांना ही तथाकथित मनुस्मृती म्हणजे काय हे समजून घ्यायचं असेल तर जे भाषांतर उपलब्ध आहे ते 1877 मधलं आहे. महात्मा फुलेंनी जेव्हा मनुस्मृतीवरती टीका करण्याच्या संदर्भामध्ये जेव्हा हे सगळं शोधलं, हे जितेंद्र आव्हाडांना काही माहीत असण्याचं कारणच नाही. नुसतेच डॉक्टर आहेत ते, त्यांना प्रत्यक्ष काही अभ्यास करायचा नाही. एकूण 2684 श्लोक ह्या मनुस्मृतीमध्ये आहेत. आज जी मनुस्मृतीची संहिता उपलब्ध आहे त्याच्यातले फक्त पहिले 58 श्लोक हे मनूनी सांगितलेले आहेत आणि पुढचे भृगु, म्हणजे एका अर्थाने ती भृगु संहिता कशी आहे आणि काय आहे. आता मी तुम्हाला एक थोडक्यात त्याची थोडीशी माहिती सांगतो, अगदी त्याला काय म्हणता येईल त्याला सोप्या पद्धतीने. टीका करणाऱ्यांनी काय टीका करावी, त्याच्यातला बहुतांश भाग कसा आहे, काय आहे, त्याच्यातले जे वादास्पद किंवा नंतर घुसडलेले किंवा ज्यांचे अर्थ चूक लावले असे सगळे श्लोक मी बाजूला ठेवतो. एकूण ही जी संख्या आहे 2684, ह्याच्यामधले 300 श्लोक डॉक्टर गुडसुरकर म्हणून उदगीरचे आहेत त्यांनी निवडून काढले की ज्याच्या संदर्भामध्ये ते आजही लागू पडतात किंवा ते एक सामाजिक पातळीवरती पाळता येण्यासारखी नियम कसे आणि काय आहेत. म्हणजे ही जी टीका केली जाते ना, ती टीका ज्याच्यावरती केली जाते ते मी बाजूला ठेवतो पूर्णपणे. ज्यांना ही मनुस्मृती जाळायची आहे त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की त्यांनी आधी मनुस्मृती वाचलेली आहे का. ह्याच्यावरती जी सांगोपांग चर्चा व्हायला पाहिजे, व्यवस्थित चर्चा व्हायला पाहिजे आणि त्याच्यामधला कुठला भाग त्याज्य आहे, कुठला भाग त्याज्य नाही, किंवा ज्याच्यावरती वाद आहे तो बाजूला ठेवून जर स्वीकारार्ह भाग जर म्हणायचं तर तो कुठला आहे नेमका ते समजून घेतलं पाहिजे. त्याच्यातले जे काही तुम्हाला मी सगळे मुद्दे सांगतो महत्वाचे. आरोग्य आणि आहार विषयक काही त्याच्यामध्ये श्लोक सांगितलेले आहेत की उष्ट अन्न खाऊ नये. आता याच्यामध्ये काय गैर आहे? अतिभोजन हे अनारोग्यकारक, आयुष्य कमी करणारे व दुसऱ्याचा घास हिरावणारे असू शकते, म्हणून ते टाळावे. म्हणजे जास्तीचं अन्न खाऊ नये, संध्याकाळी जेवू नये व झोपू नये.
पचण्यास जड असलेले पदार्थ खाऊ नयेत. जेवण केल्यावर लगेच स्नान करू नये, उलट स्नान केल्यावर मगच जेवण करावे. जव, गहू, दूध यापासून बनविलेले पदार्थ बऱ्याच दिवसांपूर्वी केलेले असले तरी खाण्यायोग्य असतात, उदाहरणार्थ दुधातील दशमी वगैरे. आजच्या मांसाहाराच्या संदर्भामध्ये सुद्धा जे गैरसमज आहेत ते मनुस्मृतीने सांगितलेले नाहीत. मनुस्मृतीनं असं स्पष्ट म्हटलेलं आहे की प्रत्येक सजीव वस्तू ही खाण्यायोग्य आहे. आरोग्यविषयक लिहिताना ज्या गावात साथीच्या रोगाचा प्रादुर्भाव झाला असेल त्या गावात राहू नये, रात्री झाडाखाली झोपू नये, कामवासना उत्कट झाली तरी रजस्वला स्त्रीशी संभोग करू नये. मी तुम्हाला मनुस्मृतीमधले जे 300 श्लोक आहेत की जे आजच्या सामाजिक परिस्थितीमध्ये सुद्धा लागू पडतात त्यांचा फक्त तुम्हाला मराठीमध्ये एक ढोबळ असा अर्थ सांगतो. विद्या ही ब्राह्मणांनी आपल्याजवळ लपून ठेवली आणि ती इतरांना दिली नाही असा एक आरोप केला जातो. पण मनुस्मृतीमध्ये मात्र विद्येसंबंधी विचार असा आहे, विद्या ही आपल्या वरिष्ठांकडूनच नव्हे तर कनिष्ठाजवळ असली तरी शिकून घ्यावी. इथे वरिष्ठ आणि कनिष्ठ हे जातीप्रमाणे नसून सिनियर ज्युनियर या अशा अर्थाने आहेत. गुरुने शिष्याला जे काही शिकवायचे ते, हे महत्वाची गोष्ट आहे. आता न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये याचा स्वीकार झालेला आहे. गुरुने शिष्याला जे काही शिकवायचे ते ताडण न करता मधुर वाणीने शिकवावे. मुलांना मारू नये म्हणून आपण आज जे म्हणतो ना ते इथे दिलेलं आहे. थोरल्या भावाची पत्नी ही धाकट्या भावास गुरुमातेप्रमाण व धाकट्या भावाची पत्नी थोरल्या भावास सुनेप्रमाण आहे. परस्त्रीशी बोलताना भगिनी सुभगे असे संबोधून बोलावे. म्हणजे इतक्या बारीक बारीक गोष्टी ज्या तेव्हाच्या सामाजिक परिस्थितीच्या संदर्भात त्याच्यामध्ये लिहिल्या गेलेल्या आहेत त्या जवळपास तशाच त्याच्यातले जवळपास 300 असे श्लोक आहेत की जे आजच्याही काळामध्ये आपण त्याचा सुसंगत असा अर्थ लावू शकतो. सार्वजनिक वाहतुकीचे नियम दिलेले आहेत मनुस्मृतीमध्ये. वृद्ध, रोगी, स्त्री, ओझे वाहणारे, विद्वान व राजा यांना आधी मार्ग उपलब्ध करून द्यावा. जसं आज आपण ॲम्ब्युलन्ससाठी रस्ता मोकळा करून देतो. आज त्याच्यानंतर अजून एक असं म्हणलं प्रदूषणाच्या बाबतीमध्ये, मलमूत्र, रक्त, थुंकी, घाण व विष हे जलाशयात टाकू नये. प्रत्येक गावाच्या भोवती किमान 400 हात रुंदीची मोकळी जागा, ग्रीन झोन, हरित पट्टा गुरांच्या चरण्यासाठी राखून ठेवावा. नगराच्या भोवती हाच पट्टा 2000 हात रुंदीचा असावा. राजमार्गावर घाण, केरकचरा टाकणे दंडनीय आहे. सार्वजनिक सुरक्षेच्या बाबतीतले मुद्दे आहेत. संध्याकाळी ग्रामांतर करू नये. गाव किंवा घर यांची तटबंदी ओलांडून उडी मारून प्रवेश करू नये. ज्या जलाशयाचे ज्ञान नाही त्या जलाशयात उतरून स्नान करू नये. भल्या पहाटे अंधारात प्रवासाला निघू नये.
म्हणजे तुमच्या असेल भेसळीच्या बाबतीमध्ये काही कडक आणि दंड या सुचवले. अंकुरित न होणारी बीजे विकणे तसेच बियाण्यांची भेसळ या गुन्ह्यासाठी मृत्यूदंड सुचवलेला आहे. तेव्हाची गोष्ट आहे. अभिचारी वर्ग, अभिचार कर्म म्हणजे कसं, भानामती, चेटूक, मूठ मारणे, वशीकरण तसेच जादू टोणा करणारे यांना 2000 पट दंड सुचवलेला आहे. आता तुम्ही आपण अंधश्रद्धा निर्मूलन वगैरे म्हणतो ना, हे तेव्हा मनुस्मृतीमध्ये सांगितलेलं आहे. असे किमान 300च्या एक जवळपास श्लोक ह्याच्यामध्ये आहेत की ज्यांचा अर्थ आजच्या पद्धतीने, आजच्या समाजव्यवस्थेप्रमाणे, आजच्या संविधानाच्या चौकटीमध्ये बसून लावता येतो किंवा उलट आजच्या संविधानाचा पायाच मनुस्मृतीसारख्या काही ग्रंथांमध्ये केलेल्या अशा सूचना आहेत. हे सगळं काहीच समजून न घेता मनुस्मृती या नावानं बोंब मारायची, मनुस्मृती प्रत्यक्ष न वाचता त्याचं पोस्टर घ्यायचं आणि ते फाडायचं, ह्या ज्या गोष्टी ज्या पद्धतीनं केल्या जात्या त्या निंदनीय आहे. मनुस्मृती हा ग्रंथ आहे. मनुस्मृती हा त्यावेळच्या ज्या काही नियम तेव्हाच्या राजांनी त्यांनी केले होते त्याच्या एकत्र केलेलं ते ग्रंथ आहे, पुस्तक आहे फक्त ते. प्रत्यक्षामध्ये मनुस्मृतीचे सगळे नियम अस्तित्वात लागू केलेले होते अशी कुठलीही राजवट भारतामध्ये नाही. बाकीच्या ग्रंथांसारखा हा पण एक ग्रंथ आहे. आजही ज्यांना इतके उपर त्याची निंदा करायची तो मुद्दा नाहीये, पण तुम्ही मनुस्मृतीच्या नावाखाली म्हणून मनुस्मृती असलेलं पोस्टर जाळता, त्याच्याबरोबर बाबासाहेबांचा फोटोही जाळता, तुम्हाला त्याचा काहीच अभ्यास करायचा नाही, त्याच्यावरती कुठल्याच पद्धतीनं व्यवस्थित असा अभ्यास न करता नुसती टीका करायची. आपल्याकडे म्हणतात ना की गंगाळातलं पाणी फेकून देताना बाळे फेकून द्यावं, तुम्हाला त्यातली टीका करायची, पण अशा सगळ्या जुन्या ग्रंथांमध्ये, जुन्या चालीरीढींमध्ये, रूढींमध्ये, असंख्य गोष्टींमध्ये जे जे काही आजच्या काळाशी संबंधित असं आहे, जे काही टिकाऊ आहे ते सगळं आपण स्वीकारावं आणि टाकाऊ असेल तेवढंच फक्त टाकून द्यावं असं आपल्याकडे सांगितलेलं आहे. पण ते काही समजून न घेता मनुस्मृतीच्या नावानं मनुस्मृतीचं असलेलं पोस्टर फाडायचं हा तद्दन वाह्यातपणा आहे. राजकारणासाठी हे शोभून दिसू शकेल, पण एकूण सर्वसामान्य लोकांच्याही दृष्टीनं, समाजाच्या हितानं ही गोष्ट योग्य नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.